आधी सगळ्यात आधी लिंबू धुवायचे आणि त्याच्यानंतर लिंबूला पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर लिंबूला कापून घ्यायचं. अशा प्रकारे लिंबू कापून घ्यायचे. आपल्याला हे भांड पुसून घ्यायचं आहे नीट आणि इकडे मीठ, साखर आणि तिखट मसाला.
हे काय मीठ, ही साखर आणि
हां हां तिखट मसाला,
तिखट मिरची. अच्छा. हे
हे लिंबू
तिकडे दाखव. हां,
आणि हे टाका
तिकडे दाखव.
मीठ, हां
मीठ आहे, हं.
आणि साखर.
साखर. हे काय मिक्स करायचे?
हां
अच्छा.
आधी हे सगळं नीट मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर एका काचेच्या बरणीत असं आणि असं स्वच्छ कापड घ्या, याच्यावरती असं ठेवा, बांधून घ्या आणि दहा दिवस उन्हामध्ये ठेवा.